शहर आणि परिसरातील ताज्या बातम्यांसाठी लोकप्रिय न्यूज टुडे चॅनलला आजच सबस्क्राईब करा.
मराठा समाजातील उद्योजकांच्या सक्षमीकरण, नेटवर्किंग व व्यावसायिक विकासासाठी संपूर्ण महाराष्ट्रात कार्यरत असलेल्या मराठा एंटरप्रेनर्स असोसिएशन MEA तर्फे इंटरनॅशनल बिझनेस एक्स्पोचे आयोजन दिनांक 27 फेब्रुवारी ते 1 मार्च 2026 या कालावधीत ॲग्रिकल्चर कॉलेज ग्राउंड, सिंचन नगर, पुणे येथे करण्यात येणार आहे. 3 दिवस चालणाऱ्या या भव्य एक्स्पोमध्ये 500हून अधिक स्टॉल्स असणार असून महाराष्ट्र तसेच महाराष्ट्राबाहेरील उद्योजकांचा एकत्रित प्रवास या ठिकाणी अनुभवता येणार आहे. या बिझनेस एक्स्पोमध्ये खाद्य प्रक्रिया, कृषी, बांधकाम, फायनान्स, ॲक्सेसरीज यांसह विविध क्षेत्रांचा समावेश असणार असून उद्योजकांसाठी व्यवसाय विस्तार, नव्या संधी आणि आंतरराष्ट्रीय पातळीवरील संपर्काचे दालन खुले होणार आहे. तसेच MEAचा नाशिक येथे लवकरच प्रारंभ होत असून यासाठीचा उद्घाटन समारंभ रविवार दिनांक 8 फेब्रुवारी 2026 रोजी सकाळी 10:30 वाजता royal hall, hotel express in, Nashik येथे पार पडणार आहे. सदर कार्यक्रमास विविध क्षेत्रांतील मान्यवर, उद्योजक, MSME प्रतिनिधी, स्टार्टअप संस्थापक व व्यावसायिक मोठ्या संख्येने उपस्थित राहणार आहेत. मराठा एंटरप्रेनर्स असोसिएशन MEA हे मराठा समाजातील उद्योजकांसाठी एक सक्षम व संघटित व्यासपीठ असून व्यवसाय वृद्धीसाठी नेटवर्किंग, ज्ञानाची देवाणघेवाण, मार्गदर्शन, प्रशिक्षण तसेच विविध विकासाभिमुख उपक्रम राबविते. पुणे येथे पार पडणारे हे भव्य इंटरनॅशनल बिझनेस एक्स्पो सर्व उद्योजकांसाठी एक भव्य पर्वणीच असणार आहे. तसेच नाशिक येथे MEAचा प्रारंभ झाल्यामुळे स्थानिक उद्योजकांना एक प्रभावी मंच उपलब्ध होणार असून त्यांच्या उद्योग व्यवसायाच्या वाढीस निश्चितच चालना मिळणार आहे. यावेळी MEAचे कार्यकारी समिती सदस्य अभिषेक बिरारी, डॉक्टर संदेश पवार, ॲडव्होकेट मनजोत पाटील, साहिल न्याहारकर, आशिष देशमुख, सुशांत जाधव, निखिल देवरे, अभिषेक मोरे आणि इतर सर्व सदस्य उपस्थित होते.
नमस्कार, मी ॲडव्होकेट मनजोत युवराज पाटील. मराठा एंटरप्रिनर असोसिएशन हा पुणे हा चॅप्टर पुण्यामध्ये 2014 साली स्थापन झाला होता. तो मराठी बांधवांसाठी स्थापन करण्यात आला होता की जे मराठा उद्योजक आहेत त्यांच्या ज्या काही अडीअडचणी आहेत त्या रिझॉल्व्ह करण्यासाठी हा चॅप्टर लॉन्च झाला होता पुण्यामध्ये. तर त्यांनी आता पूर्ण महाराष्ट्रभर हे चॅप्टर लॉन्च करण्याच्या उद्देशानं सगळ्या जिल्ह्यांमध्ये चॅप्टर लॉन्च होत आहे. तर आज आमच्याकडे म्हणजे पुन्हा मराठा एंटरप्रिनर असोसिएशन नाशिक या चॅप्टरमध्ये आम्ही 8 फेब्रुवारीला लॉन्च करत आहोत नाशिकचा चॅप्टर. आणि त्याचबरोबर सर्व मराठी बांधवांना आणि सर्व मराठी व्यावसायिकांना आम्ही आवाहन करतो की त्या दिवशी मोठ्या संख्येने उपस्थित राहावं 8 तारखेच्या नाशिक चॅप्टर लॉन्चला. आणि त्याचबरोबर 27 फेब्रुवारी, 28 फेब्रुवारी आणि 1 मार्च ह्या दिवशी एक्सपो होणार आहे मराठा एंटरप्रिनर असोसिएशन चार्टर, तर जास्तीत जास्त मराठा बांधवांनी त्याच्यामध्ये सहभागी व्हावं हा उद्देश.
Okay, roll sir. क्या कर रहे हो? उधर सरको ना, जगह है ना.
27, 28 फेब्रुवारी आणि 1 मार्च रोजी ॲग्रिकल्चर ग्राउंडवरती MEA international exhibition arrange करण्यात आलेलं आहे. त्याच्यामध्ये सगळ्याच बिझनेसला तिथं अपॉर्च्युनिटी आहे. नाशिक चॅप्टर हा 8 फेब्रुवारी संडेला 10:30 वाजेला लॉन्च होणार आहे एक्सप्रेस इन हॉटेलला. आज सर्व मराठा बांधवांना आमची अशी आव्हान आहे की इथं जास्तीत जास्त गर्दी करून तुम्ही एक्झिबिशनला पार्टिसिपेट करा आणि व्हिजिट पण करा. Thank you.